तर राज्य आणि केंद्र सरकारला यात लक्ष घालण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू. शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावरून शरद पवारांकडून चिंता व्यक्त. शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि हे चित्र आपल्याला घालवायचं आहे, यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला लक्ष घालण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करू असे मत व्यक्त करत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली. बारामतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ऊस उत्पादनाची किमया आणि साखर उद्योगाचे आधुनिकीकरणासाठी कार्यशाळेचे खास आयोजन करण्यात आलं. यामध्ये राज्यातील 102 साखर कारखान्यांनी सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमाला शरद पवार, सुप्रिया सुळे, राजेंद्र पवार, बीबी ठोंबरे, प्रतापराव पवार, मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश नलावडे आदी मान्यवर उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी मार्गदर्शन करताना शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली आहे.
त्याचा विचार आम्ही करतो आणि गेले वर्ष दीड वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता AI या विचाराच्या संबंधी अधिक काय करता येईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये अनेक विषय आहेत. आज आपण इथे उसाचा विचार करतो तर AIच्या मार्फत द्राक्ष असो, केळी असो, डाळिंब असो, अंजीर असो, कांदा असो, तूर असो, भाजीपाला असो, या प्रत्येक क्षेत्रात जाता येईल. आज आपण साखर धंद्यामध्ये जागतिक पातळीचं तंत्रज्ञान हे कसं पोहोचवायचं याचा विचार करतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण ऊस शेतीमध्ये काही समस्या झाल्या. त्या समस्या लागवडीचा योग्य कालावधी, योग्य जात कोणती त्याची निवड, दिवसेंदिवस कमी होत चाललेली जमिनीची सुपीकता आणि उत्पादन, प्रचंड प्रमाणावर होणारा खताचा आणि औषधाचा वापर, ऊस शेतीमध्ये होणारा पाण्याचा अतिरेकी वापर, कीड आणि रोगांचा वाढता प्रादुर्भाव, मातीची घसरत चाललेली गुणवत्ता, ऊसामधली रिकव्हरी किंवा साखरेचं प्रमाण कमी होणं, तोडणीच्या हार्वेस्टिंग ट्रान्सपोर्ट याचा कालावधी ठरवताना येणाऱ्या अडचणी आणि दिवसेंदिवस पर एकर होणारी कॉस्ट, दर एकरी वाढणारा उत्पादन खर्च, हे प्रश्न आज या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि यातून काही ना काही ते मार्ग हा काढण्याची आवश्यकता.
आणि मग ते करण्याच्यासाठी जे जे उपाय आहेत त्या उपायामध्ये AIच्या संबंधीचं मॉडेल तयार करून त्यामार्फत काही करणं शक्य आहे आणि त्याची नोंद ही आपण घेतली पाहिजे. याची काळजी.
Bureau report, SBN Marathi, Baramati.